ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र अर्जुन आणि घरातल्या सगळ्या जेंट्सनी गणपती आणलेला असतो आणि त्यांच्या स्वागतासाठी सगळ्या लेडीज दरवाजामध्ये उभे असतात. त्यानंतर आता सगळेजण गणपतीचा जय जयकार करतात. दुसरीकडे मात्र आता गणपती दाराजवळ आल्यावर मात्र आता सायली बाप्पाचा चेहरा बघते आणि त्यानंतर मात्र बाप्पाची दृष्ट काढून त्यांना ओवाळून सुद्धा घेते. दुसरीकडे आता गणपतीच्या आरतीची तयारी सुरू झालेली असते आणि इकडे मात्र प्रिया वेळेवर न आल्यामुळे आता हा मान सायलीला मिळालेला असतो. पण आरती करायच्या आधी सायलीला तिच्या लहानपणीच्या काही गोष्टी आठवत असतात की ती त्यावेळेस आरतीसाठी हट्ट करत असती आईबाबांकडे, मात्र आता नीटसं काही आठवत नाही म्हणून ती खूप गोंधळात पडते. तेवढ्यात आता प्रतिमा तिला हलवते आणि ती भानावर येते. त्यानंतर आरती करायला ते सुरुवात करतात. इकडे मात्र नागराज प्रचंड चिडतो, कारण की आता प्रिया मात्र झोपलेली असते आणि ती काही केल्या उठत नाही. त्यामुळे तो पाण्याचा पूर्ण जोक तिच्या तोंडावर ओततो आणि त्यामुळे ती थोडीशी शुद्धीवर येते आणि तो तिला सांगतो की तुझं असंच वागणं चालू राहिलं ना तर काही खरं नाही आणि तू जर अजून गोंधळ घालले ना तर तो महिपत मात्र तुला काही जिवंत सोडणार नाही. आणि त्यामुळे ती लगेचच जागी होते आणि बाहेर पडते. इकडे मात्र सायली हळूचच आरतीचा हात मागे घेते आणि इकडे रविराज आणि प्रतिमा दोघेही मिळून आरती करू लागतात. दुसरीकडे पूर्ण आजी देवाचे आभार मानते की तुझी कृपा अशीच आमच्यावर असू दे, सायली ही आमच्यासाठी एक वरदान आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की प्रतिमा, रविराज आणि सायली तिघे म्हणून आरती करत असतात. तेवढ्यात तिथे प्रिया येते आणि ती चिडून आता आरतीकडे जाते आणि आरतीचं ताट ओढू लागते. त्यानंतर ती सायलीला म्हणते की हा मान माझा आणि माझ्या आईबाबांचा होता ना, तू का केलीस आरती? तर त्यावर घरातले सगळे प्रियाच्या वागण्यावर खूपच चिडतात, परंतु प्रिया काही भानावर नसते. सायली म्हणते अगं हो, आरती झालीच आहे, आता 2 मिनिटं थांब. परंतु ती काही ऐकायला तयार नसते. ते ताट माझ्याकडे दे असं म्हणून दोघीही ओढाओढी करू लागतात आणि मात्र आरतीच्या आगीचा त्रास हा प्रतिमाच्या चेहऱ्याला होत असतो. आणि आता घरातले सगळेजण प्रचंड चिडतात, परंतु प्रतिमाला होणारा त्रास हे काही रविराज बघू शकत नाही. त्यामुळे आता त्याचा संताप अनावर होतो आणि तो प्रतिमाला मागे खेचतो. त्यानंतर इकडे त्याने प्रतिमाला मागे खेचल्यावर मात्र तो आता प्रियाच्या दिशेने धावून जातो आणि प्रियाच्या सणकण कानाखाली वाजवतो. त्यावर मात्र आता प्रियाला सुद्धा खूपच टेन्शन येतं आणि प्रिया खूपच घाबरून जाते. इकडे मात्र रविराज प्रचंड चिडलेला असतो आणि प्रियाच्या वागण्याने सुभेदारांच्या घरातलं वातावरणही खूपच अगदी खराब झालेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.